ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजेत ग्रीड घेऊन जाणारा ट्रक खड्ड्यात अडकला;आम्ही स्वखर्चाने झाकण बसवू, मनपाला इशारा : सादिक पठाण. प्रभाग क्रमांक पाच मधील विकास समोर आला आहे. जवाहर हायस्कूल समोर आज दुपारी एक ग्रेडने भरलेला डंपर गटारीच्या खड्ड्यात अडकला होता. महानगरपालिका प्रशासनाकडून ओपन गटारीवर जो झाकलेली जाळी आहे ती जाळी तुटलेली अवस्थेत आहे.
त्यामुळे सदर परिसरातील लोकांना येता जाता आपला जीव मुठीत घेऊन जावा लागतो. याबाबत महानगरपालिका प्रशासनाला वारंवार तक्रार देऊन देखील महापालिका प्रशासनाकडून व प्रभागातील नगरसेवकांकडून जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात आहे, असा आरोप आम्ही मिरजकर ग्रुपचे अध्यक्ष सादिक पठाण यांनी केला. पुढील दोन दिवसात सदर गटारीवरील चांगल्या प्रकारचे झाकण नाही बसल्यास आम्ही मिरजकर ग्रुपचे अध्यक्ष सादिक पठाण यांनी स्वखर्चाने झाकण बसवू असा इशारा महानगरपालिका प्रशासनाला दिला आहे.
सध्या आम्ही प्रभाग क्रमांक पाच मधील जवाहर हायस्कूलच्या समोरील परिसरात उभे आहोत. आमच्या मागे बघू शकता की एक वाळून भरलेला डंपर महानगरपालिकेच्या कृपेने जो पडलेला खड्डा आहे त्यात अडकलेला आहे. महानगरपालिका प्रशासन व प्रभागातील नगरसेवक फक्त मोठमोठ्या बाता मारत असतात की आम्ही विकास केला, विकास अंतिम टप्प्यात आहे. असला विकास केला असेल तर खूपच छान आहे, कारण लोकांचे जीव जाण्याची वाट महानगरपालिका प्रशासन व स्थानिक नगरसेवक बघत असतील. स्थानिक नगरसेवक मालक म्हणून वावरतात, परंतु लोकांच्या गरजेचे त्यांना काही देणे घेणे, नारळ नारळ फोडायला पुढे पुढे असतात. परंतु मागीलच बाजूस एक मोठ मोठा एक कॉलेज आहे, लहान मुलांची शाळा आहे, त्यातील लहान मुले इथे खेळत असतात. एखाद्या लहान मुला त्यात अडकून जीवितहानी झाली तर याची जबाबदारी महानगरपालिका प्रशासन घेणार आहे की नगरसेवक, हे पण समोर केलं पाहिजे. महानगरपालिका प्रशासनानं आता अंतिम एक अल्टिमेटम आम्ही मिरजकर ग्रुपच्या वतीने देत आहोत. तर दोन दिवसात सदर जी जाळी गंजकी आहे ती बदलून चांगल्या प्रकारची जाळी घालण्यात नाही आली त्या खड्ड्यावर तर आम्ही आम्ही मिरजकर ग्रुपच्या स्वखर्चाने ती जाळी बसवणार आहोत, याची कृपया महानगरपालिका प्रशासनाने नोंद घ्यावी.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.